आज मी आपल्याला विशेषतः या सोहळ्याची, म्हणजे पालखी सोहळा आपण म्हणतो, पण याची रचना कशा पद्धतीने असते. सर्वप्रथम माऊलीची पालखीच्या समोर गाडी बैलामध्ये हा नगारखाना असतो. त्यानंतर येतात ते मानाचे अश्व. या मानाचे अश्व नगारखान्याच्या मागे चालतात. त्यानंतर पताका, दंड पताका घेऊन माऊलीच्या मानाचा अश्वावर स्वार. आज माऊलीची पालखी निघालेली आहे जेजुरीपासून वाल्याच्या दिशेनं. सकाळची सकाळची वेळ आहे, 7 वाजलेले आहेत. माऊलीच्या पालखीच्या समोर चालणारा नगारा, बैलजोडी बघा किती छान आहे. आणि त्याच्यानंतर हा बघा माऊलीचा मानाचा अश्व आपल्याला समोर दिसत आहे. नगारखान्याच्या माग हा मानाचा अश्व चालतो. त्यानंतर माऊलीची दंड पताका असलेला माऊलीच्या अश्वाचा स्वार, अश्वस्वार हा चालतो. हा मानाचा अश्व आणि त्याच्यावर आहे पताका, दंड. प्रत्येक दिंडीमध्ये पताका, पाण्याची कळशी, तुळस आणि त्यामध्ये मागे चालणारे भजन म्हणत चालणारे वारकरी भक्त, अशा पद्धतीने संपूर्ण रचना असते. हा रोज चालणारा नित्यनेम आहे. त्या दिंड्या अतिशय शिस्तबद्ध रीतीने चालतात आणि अतिशय सुंदर असं गायन या दिंड्यामध्ये चालू असतं. महिलांची संख्या फार मोठ्या प्रमाणात आहे वारीमध्ये आणि महिला सुद्धा भजनामध्ये सहभागी होतात. हे बघा ध्वज आणि त्यामागे या तुळशी घेऊन चालणाऱ्या महिला. पालखीच्या समोर साधारणतः 30 ते 35 दिंड्या असतात. नक्की आकडा आपल्याला सांगता येणार नाही, परंतु असतात आणि अतिशय शिस्तबद्ध रीतीने या दिंड्या चालतात. आणि माऊलीचे पालखी गेल्याच्या नंतर त्यामाग साधारणतः 200 250च्या आसपास असल्याचं सांगितलं जातं.
आज ह्या संपूर्ण पालखी सोहळ्याची रचना जी आहे ती अशा पद्धतीने असते. पालखी सोहळ्यामध्ये चालणारी दिंडी आपल्याला दिसत आहे. दिंडी अतिशय शिस्तबद्ध रीतीने चालतात आणि अतिशय सुंदर असं गोड भजन या दिंड्यामध्ये असतं. आणि मागं जे दिसते आपल्याला ते माऊलीचा रथ येत आहे. माऊलीची पालखी आता थोड्याच वेळात या ठिकाणी येणार आहे. या पालखी सोहळ्याचं वैभव जे आहे, मुख्य केंद्रबिंदू आहे ती माऊलीची पालखी आहे आणि माऊलीची पालखी आता आलेली आहे. हे दर्शनासाठी, भक्तांच्या दर्शनासाठी थोडा वेळ माऊलीची पालखी थांबते.
ज्ञानोबा, ज्ञानोबा, ज्ञानोबा माऊली तुकाराम.